ही गरुडेल,
गरुडवेल,
ही ह्याची घनसोलीची, ती इंगळणीची, हा ती मुयादीची मच्छी, होय,
घनसोलीची, इंगळणीची, ही मूळव्याधीची आणि ही सगळे औषधीच ते.
ही पुड्याची, हा सगळे औषधी, सप्तरंगीची.
आणि ह्या
सहा महिने राहतो, साडेपाच महिने राहतो.
काय तर हे दोन प्रकारचे साईज होते बघा, ही मोठी आणि ही बारकी असा. तर ही पन्नास रुपये वाटवा आणि ह्यो शंभर रुपये वाटवा. तीन चार आहे बघा, चार असतात. हे जर इकडनं तोडायचे आहे ना आणि हे परत लावायचे, हा का परत हे तयार होतात. तर त्यासाठी काढून ठेवचे असतात, पण या काकींनी तसेच आणले नाही ते, काढल्यानी नाहीत ते का. हे करांदे असतात जे उकडून खाऊ शकतात, खाऊ शकतात आपण. हो मस्त लागतं ते. इकडे आपल्याला आगोळ बघूक मिळतं ते बघा. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुमका दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जरी दिवाळी अर्धी संपली असत ना तरी कोकणातली दिवाळी कधी संपता, जेव्हा तुळशीची लग्न वगैरे होतात ना त्यावेळी. तर तुळशीची लग्नांका अजून वेळ असा भरपूर, पण आज स्पेशली काय माहिती, आज स्पेशली या भाऊबीज असा आणि भाऊबीज गुरुवारी असा, गुरुवारी आणि श रविवारी दर आठवड्याच्या दोन दिवसात आपल्या आचऱ्याचो बाजार असता. आणि मी आता ज्या ठिकाणी उभो असाय ना ती बघा, ही जी आहे ना ही आचऱ्याची नदी असा. ज्या ठिकाणी ह्यो ब्रिज असा ना त्याच्या ह्या साईडीक म्हणजे माझ्या डाव्या साईडीक देवगड तालुका चालू होता आणि उजव्या साईडीक malvan तालुका चालू होता. तर असे malvan आणि देवगडला जॉईन करणारो ह्यो ब्रिज असा, ज्या ब्रिजवर मी उभो असय. आणि माझ्या मागे पण जे दिसता ना तुमका नदी, जेव्हा कुणकेश्वरच्या भेटीक जातात त्यावेळी ह्या नदीतून म्हणजे चलत चलत जातात किंवा जास्त जर पाणी असलं तर होडीन जातात. अशा प्रकारची ही जी नदी आहे ना तुम्ही बघितलं असाल बऱ्याच जणांच्या रील्समध्ये, तर तुमका त्या नाही बघितलं असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला बघू शकतास. तर अशी ही नदी असा. आज भाऊबीजेनिमित्त कुठची दुकानं नवीन इली आहेत किंवा काय बाजारपेठेमध्ये मार्केट म्हणजे कसा लो मार्केट हा की जरा म्हणजे जास्त गर्दी असतली हा की कमी गर्दी असतली हा, ह्या सगळ्या तुमका मी सविस्तर सांगतोय. ह्याच्या अगोदर पण आपल्या आचऱ्याचे व्हिडिओ पडले आहेत बाजाराचे, जे तुम्ही आपल्या सिरीजमध्ये म्हणजे कोकणातील आठवडे बाजाराच्या सिरीजमध्ये बघू शकतास. आजचो बाजार कसो आहे तुमका मी दाखवतोय. तोपर्यंत जर आपल्या चॅनलवर तुम्ही कोण नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रेयो नावाचा इंस्टाग्रामला पेज असतो त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
तर मी आता असे आचऱ्याच्या चौकामध्ये जो एक रस्तो गेलो बंदरावर, आचरा बंदर या साईडला असा, त्याच्या बाजूक जो रस्तो गेलो तो मालवणाक गेलो, ह्यो जो रस्तो गेलो तो कणकवलीक आणि ह्यो रस्तो गेलो तो देवगडाक. असे देवगड, कणकवली, malvan तिन्ही तालुक्यांमध्ये हे रस्ते गेले आहेत तीन. आणि ह्यो जो रस्तो गेलो ना ह्यो गेलो आचऱ्याच्या बंदरावर. तर आचऱ्याच्या बंदरावर जो रस्तो जाताना तिकडे आपलो बाजार भरता, आठवडी बाजार. आणि या तिन्ही रस्त्यांका फक्त दुकानं असत, आठवडी बाजार नाही आहेत, ही सगळी बाजारपेठेतली दुकानं असत तिन्ही रस्त्यांवर. तर इथून आता आपण जाऊया बाजाराच्या दिशेन आणि बघूया काय इला आता नवीन. स्वर्गीय kokan नावाचं चॅनल असा परागचो, ज्याचे फिशिंगचे व्हिडिओ असतात किंवा इतर खंयचे जे आचऱ्यातले कार्यक्रम वगैरे असतात ना त्याचे सगळ्या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ असतात.
सगळा होल्यांचो
तर तुम्ही त्याच्या चॅनलला पण जाऊन व्हिजिट करून बघू शकतास.
आपले फिशिंगचे जास्त असतात.
सो इकडचो आचऱ्यामधलोच रहिवासी आहे तो, त्यामुळे आचऱ्यातले तुमका सगळे व्हिडिओ तुमका ह्याच्या चॅनलवर बघूक मिळतले.
आणि या काय हो इलो येवचो असलो आचऱ्याच्या बाजारात शूट करूचा का मग सांगणार नाही आमका. आता ह्यो अचानक दिसलो म्हणून आपलो भेट.
तर कसा दोन तीन वेळा सांगितल्यानंतर तू गावलंच नाही ना, त्याच्यामुळे मग नंतर मग सांगायचं का असं. चल, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चल बाय. आता तुमका जी गर्दी दिसतली आहे ना भाऊबीजेची, ती भाऊबीजेची गर्दी जास्तीत जास्त कपड्याच्या दुकानात आणि भांड्यांच्या दुकानात, ह्या दोनच दुकानात जास्त गर्दी दिसता, कारण दुसरं ऑप्शनच नसता. काय घेऊ भावा किंवा बहिणीक, तर ते कपडे आणि भांडी यांच्याशिवाय दुसरं ऑप्शन नसता. सो इतर बाकीच्या बाजारात आपण बघूया काय आपल्या मिळता नवीन बघू जा आपण भाऊबीजेक देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलो गाव बाजाराचो कॉन्सेप्ट काय, गावठी प्रोडक्ट एक्सप्लोअर करणार सगळा, तर ते सुद्धा बघूया काय काय इले आहेत ते. काकांनी कसली तरी पाळा आणल्यानी जी औषधी असत, ही कसल्या कसल्या प्रकारची आहेत सगळी?
ह्याची ही गरुडेल,
ही गरुडवेल,
ही ह्याची घनसोलीची, ती इंग्रजीची, हा ती मुयादीची मच्छी, होय,
घनसोलीची, इंगळणीची, ही मूळव्याधीची आणि ही सगळे औषधीच ते.
ही पुड्याची, हा सगळे औषधी, सप्तरंगीची, शुगरसाठी आणि पचन क्रियेसाठी.
आणि ह्या सप्तरंगी. ओके ओके, अच्छा, ते उपयोगी होतात.
हो,
आणि हे दांडे पण आणले नाही, ते दांडे कशाचे आहेत माहिती आहे? ते शेतकऱ्यांका उपयोगी दांडे असत, हत्यारांचे असत, जे खोऱ्यांका पिकांका वापरू शकतास तुम्ही.
हत्यारांचे हे असे ते टेकवसाठी म्हाताऱ्या माणसांना
<laughs> पण ही कसली आहे, कसली काठी आहे ही?
हसोळ्याची.
हसोळीची. हसोळीची काठी आहे जी जास्त टिकता म्हणून काय. आणि हे दांडे पण त्याचेच आहेत काय?
ते त्याचीच हे करायचं असं ह्यो रस्त्या झाडाचे पन्नास रुपये, पन्नास रुपये, हे शंभर रुपये हसोळीची
हा, ही किती रुपया काठी आणि हे दांडे? पन्नास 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 रुपये. हे असेच बियवसाठी. <laughs>
सगळ्यासाठी येतात टेकव, म्हाताऱ्या माणसांना टेकवसाठी.
हे आपले बागवे काका आहेत, आपल्या आपल्याच गावातले, चुनवरे गावातले, जे आपल्या आचऱ्याच्या बाजारामध्ये मिळालेत. काठी आहे काकांनी आणले नाही ते बघतोय. ह्यो प्युअर गावठी कोंबडो असा ह्यो बघा, जो आठशे रुपये असा आणि तलागाना या साडेतीनशे रुपये. ह्या शहाळा चाळीस रुपये एक असा. आणि अशा प्रकारची ही बघा, ही भरपूर असत शाळी आणलेली, जी चाळीस चाळीस रुपये आहेत. मस्त. तर कणग्यांचा कसा असता, भुईमुग काढल्यानंतर ही खणूक सुरुवात करतात ना गे काकी?
हा
तुमचो भुईमुग असता काय?
ना, ह्यात आम्ही एप्रिल महिन्यात लावता.
मग फक्त कणगे घाल. हा,
त्यापासून त्यांना चिकना पाणी.
ते किती महिन्यान होतात साधारण?
सहा महिने लागतात, साडेसात महिने लागतात.
होय काय? तर हे दोन प्रकारचे साईज होते बघा, ही मोठी आणि ही बारकी असा. तर ही पन्नास रुपये वाटवा आणि ह्यो शंभर रुपये वाटवा. हे कसे आहेत भाजी? वीस रुपये. आजच्या बाजारात आपण प्रत्येक बाजारात, ही बहुतेक तिसरी व्हिडिओ माझी आणि तिन्ही बाजारामध्ये आपल्या ही भाजी मिळाली आहे बघू. म्हणजे तुमका जर हवी असत तर नक्की तुम्ही आचऱ्याच्या बाजारात येऊ शकता. ही शेवग्याच्या शेंगा असतात ना, त्याची भाजी आहे ही. आपल्याकडे शेंगलाची भाजी म्हणतात ती. त्यानंतर इकडे दिवाळीचो फराळ सुद्धा असा, कोकमा पण असत. कोकमा बघूया कशी आहेत ती. हा, हे किती आहेत? अर्धा किलो आहेत ना? अर्धा किलो पाव किती रुपये? एकशे पंचवीस रुपये, म्हणजे चारशे पाचशे रुपये किलो. पाचशे रुपये किलो आहे. हायता काय हा? चिंचेचा गोळा. अच्छा, ते बिये काढलेले आहेत ना त्याचे? Okay okay. आणि ही चकली काय घरगुती हा? हे किती रुपये पॅकेट? साठ रुपये पॅकेट चकली. ह्या बाजूक मोड काढलेलं धान्य असा, जर पेल्यावर बहुतेक वीस रुपये. किती रुपये काकी? वीस रुपये ना पेलो? अंदाज बरोबर आहे माझो. वीस रुपये पेलो हा. त्यानंतर कढीपत्तो असा, कढीपत्तो ह्यो आपल्या प्रत्येक जेवणामध्ये वापरतात. कढीपत्तो महत्वाची ही एक वस्तू असा. ह्यो किती रुपये काकी? दहा रुपये. केळीचा बॉन्ड बघा किती मोठा आता, एक नंबर. फक्त पन्नास रुपये. एवढा स्वस्त तुमका फक्त कोकणात मिळू शकता. फक्त पन्नास रुपयाचा या केळीचा बॉन्ड असा, किती मोठा बघा. आणि यासाठी ही गवती चहा सुद्धा असा, ह्याची चहा मस्त लागता. तुम्ही जर खंय जर तुमका खाऊक मिळाली गवती चहाची चहा, एकदा नक्की ट्राय करा, चव भारी असता ह्याची. आणि ही तिरफाळा सुद्धा असत, जी माशामध्ये वापरतात.
आपल्याक जर बघूच असताना प्रत्येक बाजारामध्ये गावठी प्रोडक्ट, तर तेच गावठी प्रोडक्ट इकडे बघू मिळतात. हे बघा सगळे वेगवेगळे आहेत, तुमका दाखवते मी. ह्यो चुरून सुरून आणा. ह्यो किती रुपये? ह्यो
साठ रुपये.
साठ रुपये असा. पण तुम्ही ह्याचे बिये काढून ठेवणारच नाही हे.
बिये ना.
आता ह्याचा ना हे का हे का परत तुम्ही घालू शकतास. एक दोन तीन चार, म्हणजे हे जे असतात ना हे काढून ठेवल्यानंतर एक दोन तीन चार, हे बघा चार असतात. हे जर इकडनं तोडायचे आहे ना आणि हे परत लावायचे, हा का परत हे तयार होतात. तर त्यासाठी काढून ठेवचे असतात, पण या काकींनी तसेच आणले नाही ते, काढल्या नाही ते का.
चांगले होतो काकडे.
आणि किती प्रोडक्ट आहेत बघा गावठी प्रोडक्ट. केळी पण बघा किती मस्त आहेत, वेलची केळी. कशी आहेत काकी?
ती साठ रुपये.
साठ रुपये डझन. त्यानंतर गावठी अंडी सुद्धा असत. किती रुपये या? बारा रुपये. गोव्याच्या बाजारात आपण बघितलेलं एक अंडा सतरा रुपया गोव्याच्या बाजारात. हम्म गोव्यात सगळे महागच हा.
गावठी अंडी.
हो सतरा रुपये. त्यानंतर वाली आहेत, मुळ्याची भाजी असा इकडे. हे भुईमुगाचे ओले शेंगे आहेत ना उकडूचे, की हे किती रुपया पिशवी?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये असा. अच्छा, त्यानंतर लाल भाजी असा, ही भाजीची केळी असत, असं मस्त. इकडे पूर्ण ते गावठीच दुकान असं आहे बघा मस्त. हो येतंय. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. विनोद आपलो मित्र, आपल्याच गावातलो, जो आता आचऱ्यात राहता. चल बाय. इकडे पण आपल्या गावठी सगळा भोग मिळत आहे बघा. हे उकड्या तांदळाची कणी असा. आणि हे कसले आहेत काकी ना ह्या तांदूळ?
ते इडले वगैरे डोसे बनवायचे.
पण हे कसले वालायचे सुरय सुरय कोमल कोमल.
ते कोमलचे.
त्यानंतर इकडे आगूळ असा जो अर्धा लिटर आणि एक लिटर मध्ये पॅक असा. इकडे दोनशे आणि दीडशे रुपये असे लिटर मध्ये किमती आहेत त्याचे. त्यानंतर हे गावठी पोहे, हे कुळीत, ह्यो मसालो. मसालो कसो?
दोनशे रुपये पाव.
दोनशे रुपये पाव म्हणजे आठशे रुपये एक किलो. ओके. आणि कोकम
कोकम शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव, चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो कोकम असा. कोकम थोड्या दिवसांनी त्याचं शॉर्टेज होतला तेव्हा रेट त्याचे वाढतले आहेत. <laughs> कमी झाला की हा वाढतले आहेत त्याच्या हळूहळू.
हो, या वर्षी कमी झाला. पावसामुळे नाही करू.
आणि या घरगुती लोणचा का तुमचा?
हो, घरगुती लोणचं.
आंब्याचा ना?
आंब्याचा.
आंब्याचा घरगुती लोणचा असा आहे बघा. दुकानातल्या लोणच्यांपेक्षा ही लोणची ना एक नंबर लागतात, मस्त असतं यांची टेस्ट, घरगुती जे असतात ते.
काकू की
तर मित्रांनो इकडे आपल्या मित्राचंच दुकान असा, जा ज्याच्याकडे भोपळे मिळतात, त्याच्यानंतर ही केळीची बोंडा मिळतात. हे वीस वीस रुपये भेसा आणि ते पन्नास पन्नास रुपये, पन्नास पन्नास रुपये आहेत ना, पन्नास ऐंशी शंभर हे वेगवेगळ्या रेटने म्हणजे साईजनुसार असत ते.
पन्नास ऐंशी शंभर अशा वेगवेगळ्या दरामध्ये वेगवेगळ्या
आणि इकडे नर्सरी पण आहे त्याची स्वतःची, त्यामुळे तुमका कसला होया तसला रोप इकडे मिळू शकता तुमका.
केळीची रोपं आहेत जी नाईन जी वेगवेगळ्या पद्धतीची केळी
केळीचा असा हा पण, हा हे बघ.
केळ्यांची रोपं आहेत ती.
ओके, हे किती रुपयाने आहे का?
हा एक बसतो तीस रुपयाला. हा प्लांटेशन जर असेल, केळीची लागवड जर करायची, सहा फुटाच्या अंतरावर करावं लागतं, त्याचं अंतर एवढं ठेवून त्याच्यामध्ये
तीस रुपयाक एक. ओके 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 ओके. तुझ्याकडे आणि खयच्या खयच्या मिळतात? मिरची वगैरे?
सगळं मिरची असते, तिखट मिरची आहे, गोड वा वांगी आहेत आपले,
मिरची, गोंडे, गुलाब, चिकू, हे चाफ्याची आहेत तिकडे, ती पोपळीची आहेत. अशी मस्त मस्त इकडे रोपं आहेत बघा.
ही झेंडूची रोपं आहेत.
हो
ही उन्हाळी पावसाळी आपल्याला कायम मिळते.
कायमच. गुलाब पण बघा इकडे मस्त आहे. थंयसून आता पुढे तुमका भाजयेची दुकानं दिसतली आहेत सगळी. जी ही बघा, ही कांदे बटाटे वगैरे येतात ना, ती दुकानं असं जास्त ती म्हणजे आपल्या इकडे गर्दी जास्त मिळतली या. बघू हे बघा बाजूक बघू शकतास तुम्ही, फळा बिळा सगळा असत. ही पुढे मच्छी मार्केट पर्यंत आता गर्दीच दिसतली आहे तुमका. पहिली पहिली जी दुकानं होती ना ती गावठी सगळी जी वस्तू होती, म्हणजे गावठी जी भाजीपालो औषधाची वगैरे जी काय काय दुकानं असत ना ती तुमका मागे ठराविक अंतरांवर बघूक मिळतात. आणि पुढे गेल्यानंतर तुमका मग ती थोडी थोडी अर्धी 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 इकडे भाज्याचीच दुकानं सगळी दिसतात. असे वेगवेगळे पार्टमध्ये केलेला आहे. इकडे ऊसाचा दुकान असा, ऊसाच्या रसाचा, आणि त्या मागेच श्रीदेवी कोरसाई मंदिर आता दिसतं आता. पन्नास रुपये खयचो हे तो, ह्यो मोठो पन्नास रुपये आणि हे वीस रुपये. हे करांदे असत जे उकडून खाऊ शकतात, खाऊ शकतात आपण. हो मस्त लागतं ते, औषधी असतात काय हे. ही ओली तिरफळा असत, हे किती रुपये काकी? वीस रुपये फक्त ओली तिरफळा असत. ह्याचो रेट पण आपल्या कमी जास्त बघूक मिळालो प्रत्येक बाजारामध्ये. काही काही दहा रुपये आहेत, काही काही पन्नास रुपये सुद्धा असत, पण इकडे रिजनेबल कमी रेट असा मस्त, जी फक्त वीस रुपये असत. ही बघा, हे बिबे असत, बिबे, बिब्याच्या झाडाचे बिये म्हणजे बिबे हे का म्हणतात. आणि हे कशासाठी वापरतात तुमच्याकडे नक्की कमेंट करून सांगा. फक्त दहा रुपये वाटो आयो. पाटकर काका आवळे घेऊन इले ते बघा, तुळशीच्या लग्नाक लागतात आवळे. आणि ह्यांच्याकडे हे तुम्ही बऱ्याच बाजारांमध्ये तुमका दाखवलंय मी, हे वेगवेगळे त्यांच्याकडे कडधान्य असा आणि वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ पण असत. हे गावठी पोहे आणि हे तांदूळ, उकडे तांदूळ, जे चांगल्या क्वालिटीचे उकडे तांदूळ या पाटकर काकांकडे आपल्याला मिळू शकतात
नेहमीची नेहमी नेहमी होय, प्युअर गावठी.
नेहमीचे.
होय होय ये.
इकडे आपल्याला आगोळ बघूक मिळतं ते बघा, प्रीमियम क्वालिटी, पारंपरिक पद्धतीने बनवले अवसल अस्सल गावठी कोकम आगळ. अच्छा, इकडे ग्रामपंचायत आचराची बाजार कर पावती असा. क्षेत्रफळ पाच गुणिले तीन म्हणजे पाच बाय तीन चो ह्यांचो एरिया असा, जो वीस रुपये पावती असा फक्त. ह्यो बाजारपेठेत सगळा कर असता, ह्यो वीस रुपये पावती असा ही. आणि या काकींकडे कणगे बघूक मिळतात. कणगे कसे आहेत काकी ते?
हे पन्नास रुपयाने शंभर रुपये.
हे मोठे आहेत म्हणून शंभर, म्हणजे किलोवर नाही ते, फक्त वाट्यावर असत. हे पन्नास रुपये असत. हे बघा, आता प्रत्येक बाजारामध्ये कणगे बघूक मिळतील. आणि इकडेच एक जवळ चिंद्रात जत्रा असतं आपली, तेव्हा कणगे कणग्यांची जत्रा म्हणतात ना ते का, कणगे भरपूर येतात या काकींकडे कणगे. आणि इकडे हे ह्या ह्या फळ कसला,
दोडक्याचेच प्रकार गौली.
हे कशासाठी वापरतात या? हा, मी पहिल्यांदाच बघितलं या फळ. ह्या किती रुपया? अच्छा, ह्याचं झाड वेगळं असतं. हे गावठी आहेत ना पोहे. आणि हे तांदूळ कणी, उकडे उकड्या तांदळाची कणी आहे ही, पेजेसाठी बेस्ट. किती रुपये आहे एक? शंभर रुपये एक किलो आहे का आता? Okay okay. खंय पळता खंय तू, लांब लांब खंय पळत? हय कोणाकडे इल?
माझा माहेर होतं बंद.
काय म्हणत हय खंय माहेर तुझा?
डोंगरे.
पिरावाडी. मग डोंगरात म्हणजे हकडे देवळाकडे.
डोंगरे. हो, देवळाच्या पुढे.
ही वस्त का की हा आमच्या गावातली असा, बघून माका लपा होती. काय काय घेतलं बाजार झालो? आता घराकडे जातलं तकडे काय? हा बा एका भाऊ बीजे. हा हा ओके ओके. मी मोटरसायकलीन तकडे लावलंय पुढे. चल चला. इकडे आपल्याक दिसतं सगळे गावठीच भाजी दिसतात हे बघा, सगळे आपले कोकणातले गावठी भाजी असत. इकडे पण कणगी असत हे बघा. किती आहेत ते कसे?
शंभर रुपये वाटतो.
किलोवर नाही, वाट्यावरच आहे ना? सगळीकडे किलोवर नाही देणार, वाट्यावरच देतात. आता किलो जरी म्हणजे प्रमाण जरी इला एका मा मापाचा प्रमाण, तरी पण काय होता माहिती आहे, अजूनही जे जुने आपल्याकडे व्यापारी आहेत ना ते सगळे वाट्यावर किंवा नगावरच अजून हिशोबात किंवा शेरवर पायलीवर असेच हिशोबात अजून करतात. आणि हा मोठा दुकान असा आहे बघा भांड्यांचा. आता भाऊबीजेचा भाऊबीज आज, त्याच्यामुळे ही अशी दुकानं लागली आहेत. त्यानंतर कपड्याच्या दुकानांमध्ये सुद्धा गर्दी असा. पुढे पण एक भांड्यांचं दुकान असा जे भाऊबीजेसाठी स्पेशल लिहिलेली आहे ते बघा.
समोर आपल्याला दिसताना आता मच्छी मार्केट असा, अत्याधुनिक मासळी बाजार आचरा. तर इकडे तुमका गुरुवार असल्यामुळे गर्दी दिसत नाही, तरी पण आतमध्ये मासेवाले कोण कोण बसले आहेत. आतमध्ये जाऊन आपण बघूया कुठचे मासे होत काय, नसतील तर आपण तुमका मी ते पण दाखवते, असतील किंवा नसतील तर. आज गुरुवार असल्यामुळे मासेवाले कमी आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आहेत फक्त मासेवाली. आणि स्पेशली बांगडे, तुमका बांगडेच मिळतले स्पेशली. हे हे कसले मासे,
ते कोकरे चांगली असतात कोकरे शंभर रुपये घेऊन जा मस्त बांगडे शंभरचे दहा देणार.
तो कसो वाटव आणि ब- ह्याचो बांगड्याचो शंभरचे दहा.
नऊ एक दहा. आधी येत असं पंधरा पावले असते, आठ दिवसाचं उरले.
ओके. <laughs>
आता बांगडे आता कमी आहे बघा देव.
हे बघा बांगडेच स्पेशली मिळतात, बांगडे, तारले, सुरमय हेच आपल्याकडे जास्त असतात मासे.
ओके. हे खयचे मासे?
खवळी, पातळी खवळी.
पातळी खवळी. आणि हे खाडीचे मासे ना? गोबरे. ही काळुंद्रा. ही वळकीची आहेत. तांबूशी बारके बारके आणलास. कसं वाटलं लावलं यो? दीडशान. ओके. आणि तिकडे वरती कोंबडी पण मिळतात, ते बघा तुमका ते पिंजऱ्यात दिसतात ना, ते कोंबडी सुद्धा असतात. इथपर्यंत बाजार आहे हो. इकडे बाजार यांचो संपलो. सो चला आता आपण जाऊया रिटर्न. गरम करून ठेवायचे होते. <laughs> जो जो मागा नवीन बाजार मिळत ना तो तुमका मी प्रत्येक बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतले. कोकणातले सगळे बाजार आपल्या कव्हर करूचे आहेत आणि स्पेशली गावठी जा काय ना ताच तुमका दाखवचा असा. तुमका जर गावठी प्रोडक्ट काय हवे असतील तर आपल्या इंस्टाग्रामवर पण पेज असा, फेसबुकवर पण पेज असा गावठी नावान, तिकडे तुम्ही सर्च करून बघू शकता तिकडे काय काय प्रोडक्ट आहेत ते. आणि ऑनलाईन सुद्धा त्याची डिलिव्हरी तुमका मी करू शकते. तुम्ही तिकडे डी एम करू शकतास किंवा खाली व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर पण तुम्ही कॉल करू शकतास किंवा मेसेज करू शकतास त्याचे रेट जाणून घेऊसाठी. तर व्हिडिओ कशी वाटली तुम्ही नक्कीच सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोंद्रे नावाचा इंस्टाग्रामला पेज असतो त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. तर अजूनही एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.